सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. आज आपण एक नवीन घटक पाहणार आहोत. विद्यार्थ्यांनी शाळेने दिलेल्या युजरनेम व पासवर्डच्या साह्याने खान अकॅडमीवर लाॅगिन कसे करावे, चला तर मग पाहूया. सर्वप्रथम मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये M R dot Khan academy dot O R G search करा. अशा प्रकारचा इंटरफेस येईल. स्क्रीन आणखी वर सरकवा. विद्यार्थी येथून सुरू करा यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. इथं विद्यार्थी या टॅबवर क्लिक करा. स्क्रीन वर सरकवा. यापूर्वी आपण अकाउंट तयार केले आहे का यावर क्लिक करा. यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. युजरनेम आणि पासवर्ड टाकण्याची विंडो येईल. त्यामध्ये तुमचा युजरनेम जो की शाळेनं दिलेला आहे तो टाका, पासवर्ड टाका आणि लॉग इन ह्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. तुमचं नाव दिसेल, तुम्हाला शाळेने दिलेला कोर्स दिसेल. इथं पहा, फोर्थ मॅथमॅटिक्स दोन हजार पंचवीस सव्वीस, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर माझे मास्टरी ध्येय असे येईल. इथं वेगवेगळे घटक दिसत आहेत. जो घटक पूर्ण करायचा आहे त्यावर क्लिक करा. इथं संख्याज्ञान आहे, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला चाचणी सोडवण्यासाठी सांगेल. एक एक प्रश्न करून तुम्ही तो प्रश्न सोडवा. प्रश्न बरोबर आल्यानंतर छान, तुम्हाला समजले, पुढे चला अशा प्रकारची विंडो येईल. अशा प्रकारे संपूर्ण चाचणी सोडवा. त्या घटकावरील सर्व चाचण्या सोडवल्यानंतर दुसरा घटक निवडा आणि अशा प्रकारे सर्व अभ्यासक्रमावरील चाचण्या सोडवा व शाळेनं दिलेला आपला कोर्स पूर्ण करा. आशा आहे तुम्हाला ही सर्व माहिती समजली असेल. अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. Thank you.